आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भारतीय पंचकृष्ण प्रबोधन मंडळ यांच्या वतीनं शिंदखेडा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या सदस्यांचा सन्मान. सत्य, अहिंसा, समानता, व्यसनमुक्ती, मानव प्रबोधन या श्रीमद भगवद्गीतेच्या पंचतत्वांचा तथा शासनाच्या मूल्य शिक्षण धोरणाचा प्रसार करून मानवजातीला सुसंस्कृत करण्याच्या परिषदेच्या विविध कार्यक्रमात अहोरात्र निष्काम सहकार्याबद्दल अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन मंडळ यांच्या वतीनं Dhule जिल्हा संपर्क प्रमुख बन्सीलाल सोनवणे यांनी शिंदखेडा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या सदस्यांचा सन्मान सोहळा शिंदखेडा येथील विश्रामगृहात आयोजित केला होता. कार्यक्रमाची सुरुवात भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. उपस्थित प्रसंगी पत्रकारांचा सन्मान बन्सीलाल सोनवणे यांच्या हस्ते श्रीमद भगवद्गीता ग्रंथ व सन्मानपत्र देऊन करण्यात आला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, ज्येष्ठ मार्गदर्शक प्रकाश चौधरी, सचिव भूषण पवार, सहसचिव संजय कुमार महाजन, ज्येष्ठ सदस्य चंद्रकांत डागा, प्रसिद्धी प्रमुख मनोज गुरव, महेंद्रसिंग राजपूत, भूपेंद्रसिंह राजपूत, जतीन बोरसे, जितेंद्र सूर्यवंशी, पंकज पाटील, प्रमोद शिंपी, महेंद्र मराठे, लकेसिंग गिरासे आदी उपस्थित होते. प्रसंगी बन्सीलाल सोनवणे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांनी पत्रकारांच्या कार्याबद्दल उल्लेख करत म्हणाले की पत्रकार हे समाजासाठी अहोरात्र झटणारे व समाजास नवी दिशा देण्यासाठी कायमस्वरूपी तत्पर असतात. त्यांचा सन्मान करण्याचा योग मिळाल्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे सदस्य पंकज पाटील यांनी श्रीकृष्ण मंत्राचं महत्त्व पटवून दिले. अध्यक्षीय भाषणातून प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी शिंदखेडा तालुक्यात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे कार्य थोडक्यात सांगितले. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीनं अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन मंडळचे Dhule जिल्हा संपर्क प्रमुख बन्सीलाल सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहसचिव संजय कुमार महाजन यांनी तर आभार प्रदर्शन सचिव भूषण पवार यांनी केले. अल्पोपहारानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संपादक भूषण पवार.
ही मला आवड आहे समाजसेवेची आणि खास करून जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, ते माझे खूप प्रिय आहेत. मला खूप आवडतात मुलं. त्या मुलांसाठी काहीतरी धडपड करावी, काही करावं समाजात वावरताना, असा माझा छंद आहे आणि तो मी पूर्ण करून घेतोय. माझ्या छंदासाठी का असेना, पण ते काम सुरू होतंय. बरं, हा उपक्रम आला कुठून हे सगळ्यांनाच शंका आहे की आप्पा या गीता छापतात का काय वगैरे. तर हा भगवद्गीतेचा ग्रंथ मानभाव पंथाचे एक संत आहेत, आचार्य परमपूज्य परम आदरणीय परम श्रद्धेय श्री लोणारकर बाबाजी, जे स्वतः भिक्षा मागतात. भिक्षा मागून त्यांच्याकडे 200 साधू आहेत.
100 स्त्रिया, 100 पुरुष साधू यांचंही संगोपन करतात, ईश्वर चिंतन करतात आणि त्याच्याबरोबर समाजाचं कल्याण व्हावं असा मानस बाबांनी मनात धरला आहे. तर समाजाची लवकर आणि पक्की पायाभूत भरणी कशी होईल, हा आदर्श नागरिक कसा करेल, समाजामध्ये हे जे चालू आहे ना, भरकटलेली पिढी फार कठीण होऊन बसलंय. जर आपण येणाऱ्या 25 वर्षामध्ये जर हे आपण करत नाही राहिलो तर हा गावामध्ये असलेला हा सैरभैर प्रकार हा घरामध्ये गल्लीमध्ये येऊन जाईल आणि तेव्हा आपल्याला आवरणं शक्य होणार नाही. म्हणून
प्रथमतः व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो. आजच्या काळामध्ये समाजामध्ये या सर्व गोष्टींची अत्यंत गरज आहे. ईश्वराचं नामस्मरण असेल, आपल्या मनावरती असलेले संस्कार असतील, या संस्कारांची वृद्धी करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित आमचे सर्व व्हॉइस ऑफ मीडियाचे पत्रकार, पदाधिकारी, कार्याध्यक्ष, सचिव, सहसचिव, सदस्य आप्पासाहेबांच्या एका विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले. काल आप्पासाहेबांनी मला फोन केला संध्याकाळी आणि मला सांगितलं, त्यांना मी 4-5 वेळा फोन केले पण ते कार्यक्रम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.